गेल्या चार दिवसातील घडामोडी व सी आय डी एस आय टीच्या समाधानकारक कार्यवाहीनंतर सकल मराठा समाजाने सकारात्मक भूमिका घेतली असून उद्या दिनांक अठरा जानेवारी नांदेड येथे निघणारा मोर्चा तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करण्यात आला असल्याची माहिती सकल मराठा समाज बांधवांच्या वतीने नांदेड येथे आयोजित पत्रकार परिषदेत श्याम वडचे यांनी दिले पत्रकार परिषदेला सकल मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी विजयनगर हनुमान मंदिर या ठिकाणी बैठक घेऊन अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी नांदेड जिल्ह्यामध्ये मत्साजोग येथील स्वर्गीय संतोष भैया देशमुख आणि परभणी येथील आमचे दलित बांधव सोमनाथ सूर्यवंशी यांच्यावर घडलेल्या अन्यायाच्या विरोधामध्ये दिनांक अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आम्ही भव्य असा आक्रोश मोर्चा आयोजित केला होता परंतु मागील चार दिवसाच्या घटनेनुसार मागील चार, चार दिवसामध्ये घडलेल्या घडामोडीनुसार सी आणि एस आणि एसआयटी मार्फत करण्यात आलेल्या तपासानुसार तुर्तास हा मोर्चा आम्ही स्थगित करत आहोत मागील चार दिवसामध्ये केलेल्या कामावर सकल मराठा समाज आणि नांदेड जिल्ह्यातील सर्व समाज बांधव सध्या तरी सॅटिस्फाईड आहे येणाऱ्या काळामध्ये एदा कदाचित या चौकशीमध्ये सूत्रधाराला कुठेही सूट देण्यात आली किंवा मुख्य सूत्रधार फाशीच्या शिक्षेपासून जर कुठं वाजला जात असेल तर पुन्हा एकदा हाच गोरगरीब समाज मोठ्या ताकदीने रस्त्यावर उतरून जनाक्रोश केल्याशिवाय राहणार नाही